नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडा बाजारात. तर मित्रांनो, आज आपण गाईच्या किमती काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला आपल्या व्हिडिओ सुरुवात करू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण मूल्य बाजारामध्ये बाजार कव्हर करणार आहोत. सर्व व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला गायींचा बाजाराचं रेट आणि आवक घर बसल्या सगळं मूल्य बाजारातील दर अपडेट तुम्हाला आज मिळून जाईल. तर आपण म्हशीचा आणि कालवडीचा सेपरेट व्हिडिओ टाकणार आहोत. आता गायींचा व्हिडिओमध्ये बघून घ्या. तर इथे एक शेतकरी मित्र आपले आहेत, तुम्ही गाई चेक करू शक बघू शकताय. काय किती त्याची गाय काका? किती त्याची गाय म्हणलं ही?
दुसरी आता
आता किती दिवस टाइम आहे अजून याला?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. तर गाय कव्हर करतो शेतकरी मित्रांनो. गाय कासाला वगैरे बघू शकता कशी. मग काय सांगतात गाईचं रेट बघू आपण.
सहा दात आहे.
सहा दाती गाय आहे. काय सांगताय गाईचं? मग कितीला सोडायचं म्हणताय?
सत्तर.
सत्तर हजार. शेतकरी मध्ये सत्तर हजार म्हणतात अशा गाईचं. तिसऱ्या हाताची गाय आहे, दहा पंधरा दिवस यायला टाइम आहे अजून.
हा
आणि साठ कॅसाला टॉपमध्ये आहे, कलर पण चांगली, शिंग आहे गाईला.
कासा पिसल टॉप आहे.
तर व्यवहारा बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव हां हां सतरा. तर यांना तुम्ही जर काही आवडले असेल तर यांना तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, एक गाईचं रेट क तुम्हाला घरी बसल्या समजतात कशा पद्धतीनं गाईचं रेट आहे तर काय आहे, तर बाजारामध्ये त्या भाव वाढला का नाही दरचा रेटचा. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, असं बघू शकता तुम्ही पूर्ण दावणच एका शेतकऱ्याचे आहे. आपण प्रत्येक गाईचे अपडेट त्यांच्याकडे विचारून घेऊया. आधी सुरुवातीला गाई ही कव्हर करतो. कास वगैरे भरपूर केलेलं आहे, याच्यामधलं मॉडेल आहे आणि कासाला पण भरपूर आणि गाई विलेली आहे शेतकरी मित्रांनो. कधी येली गाई मित्रा?
रात्री येईल.
गाई रात्री विलेली आहे. किती हाताची गाय ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या हाताची गाय. दुसऱ्या हाताला किती दूध दिलंय ना?
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा चाललेली. आता तिसऱ्या हाताला पण बऱ्यापैकी अशीच चालेल गाय. गाय पूर्ण कव्हर केलेली. आणि हा काय झालाय, नर आहे का मादी?
नरे.
नर आहे हा. तर किती पर्यंत सोडायची म्हणता हिला?
पासष्ट.
पासष्ट पर्यंत सांगतात, व्यवहाराबसर कमी होईलच. ही गाय किती आहे त्याची?
ही तिसऱ्यांदाच आहे ती पण.
ही तिसऱ्या हाताची गाय आहे का? हिचं किती सांगता?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी जरा सांगता त्याचं. गाय बघू शकताय. त्यांची पूर्ण दावणच मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकदा कव्हर करतो. मग आपण प्रत्येक गायचं एकदा संपूर्ण माहिती घेऊ. ही त्यांची तिसरी गाय आहे, यांची चौथी गाय आहे ही, त्यानंतर हे पाचवी गाय.
हिचं किती सांगता म्हणताय?
पंच्याऐंशी.
हिचं पंच्याऐंशी. आणि हिचं
तिचं पण पंच्याऐंशी.
ही किती आहे त्याची?
ही चौथी आता.
ही चौथ्या त्याची. आणि इकडं
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. हिचं किती सांग?
ब्याण्णव हजार.
ब्याण्णव हजार. बरं, म्हणजे एक ब्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णवच्या असं गाय बघून त्यांचे वेत बघून किमती आहेत शेतकरी मित्रांनो. तर जर तुम्हाला जर ह्यांच्या गाई आवडल्या असतील तर तुम्ही ह्यांना कॉल करू शकता. मोबाईल नंबर खाली देईल. ही किती दाती गाय शेवटची?
ही जुळली कडदात करते.
कडदाती. आणि ही ही कडदाती आणि ही कडली आणि ती पडायला गेलेली
ती पण कडदात करते. ती पण कडदात करते. ती सहा दात आहे.
सहा दाती का?
हां.
द्या व्यवस्थित बसून जर कोणाचा फोन आला तर.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शहात्तर झिरो दोन तेवीस.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शहात्तर झिरो दोन तेवीस. चालतं, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, असं आपल्याला काय काय शेतकऱ्याचे पूर्ण दावण दावणी भेटतात आपल्याला, अशा गाई क्वालिटी बस भेटतात. ज्याला आवडेल तसं तुम्ही यातनं गाई परचेस घरच्यानं खरेदी करू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, इथे एक आजोबांची गाय आहे, तर गाय कवर करतो. कासला वगैरे गाय आहे, शिंगाडी गाय. किती तिसऱ्या हाताची म्हणलं काय? कितीपर्यंत सोडायची अंदाज?
सत्तर सांगितलं बा.
सत्तर सांगितलेलं, काहीतरी कमी होईल व्यवहाराला बसल्यावर. बरोबर. मूल्य बाजारामध्ये आलेले ते आजोबा गाई घेऊन. कुठलं गाव तुमचं? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल आहे का? बरोबर, ठीक आहे. यांच्या मोबाईल नाही. मग कोब्याच्या खालच्या गाई इकडं बसलेलं असतं बाजारावर विकायला. ह्यांच्याकडं नेहमी बाजारामध्ये गाय असते. त्यांचा हट्ट होता की आमच्या बघायचा एक व्हिडिओ काढा. तर शेतकरी मित्रांनो, हा ही किती त्याची गाय आहे मला?
ते पहिला रोय.
पहिला रो आहे का? शेतकरी मित्रांनो, गाय कवर करतो. पहिल्या रोमध्ये गहू आहे, चांगली गाय आहे पहिल्या रोमध्ये. अहो किती दाती गाय?
हा हा चार दात आहे.
दात किती? पहिला रो आहे का? चार दाती पहिला रो गाय. किती किती सांगताय?
हे सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगतात. काहीतरी व्यवहार बसेल, कमी होईलच.
हा,
आणि ही किती, ही काही किती हाताची? ही
ही तिसऱ्या हाताची आहे.
ही तिसऱ्या हाताची गाय आहे. हिचं किती?
ह्याचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. ही तांबडे, ही कुठलंही ब्रीड कुठलंही
ही हे जी आहे
तांबडा कलर आहे म्हणून म्हटलं.
तांबडा.
पण ब्रीड कुठलं आहे यातलं, म्हणजे याच्यामध्येच आहे का?
नाही नाही, ही प्युअर जर्सी.
मग प्युअर जर्सी का? हिचं किती सांगताय?
हे सांगा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती टक्केवारीतलं आहे ही?
ही प्युअर जर्सी मधलंच आहे.
प्युअर जर्सीमधलं का? बरं बरं. हिचं पंच्याहत्तर सांगता का? आणि हिचं
हिचं पासष्ट.
पाचशे. किती हाताची गाय ही?
ही तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या हाताची गाय पासष्ट हजार रुपये.
आणि ही राहिली आलेली ही
हे जे शिंगटे एच एफमधली, हे सांगायला साठ हजार.
हां एच एफमधले साठ सांगायला, काहीतरी कमी होतील व्यवहाराला बसल्यावर. आणि हा ब्लॅक गोडा
ही तिसऱ्या हाताची, हे जे सत्तर.
हे सत्तर हजार, म्हणजे एक सत्तर पासष्ट आहे. ही किती वेताची गाय आहे?
ही तिसऱ्याच हाताची.
तिसऱ्या हाताची गाय आहे. तर शेतकरी मित्रांनो हां शेतकरी मित्रांनो दहा बारा लिटर दूध देईल तिसऱ्या हाताची.
दहा बारा दहा बारा लिटर दूध दे.
आता किती दिवस टाईम आहे सगळ्या गायला तरी अंदाज सगळ्याला?
सात आठ सात आठ दिवस.
सात आठ दिवस सगळ्याला टाईम आहे इथं. आणि शेतकरी तुम्ही दावण मी कवर करतो शेतकरी मित्रांनो, एक पाच सहा गाय ह्यांच्याकडे आहेत, तर तुम्ही ह्यांना जर पाहिलं असेल त्यांना कॉल करू शकताय. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अडतीस अड पंचावन्न पस्तीस.
नव्याण्णव साठ अडतीस पंचावन्न पस्तीस. ठीक आहे, धन्यवाद शेत तर शेतकरी मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही, कासाला एकदम अत्यंत जोरात कास केलेली गायची गाय नाही बघा, बहुतेक गाय विलेली असं वाटतंय मला. ही तिचं पिलं दिसतंय. हो, कोण आहे मालक गायचं? तुम्हीच काय गाय इली आहे? गाय येली का?
ही लिया हा, हे लिहिलं अजून.
बरं बरं, हिचं किती दिवस टाईम आहे अजून हो?
तिला दोन चार दिवस आहे.
दोन चार दिवस. किती जाती गाय आता ही?
जुळलं नवीन.
जोड आहे का तिसऱ्या?
तिसऱ्या आहे.
आणि किती वेताची गाय? तिसरे येत तिसरे येत.
तिसरं आहे. हां,
बरं बरं, किती दिलं दुसऱ्या लिटर दूध दुसऱ्या हाताला?
ते ते बारा हजार बारा तर मिळते.
बारा तेरा. आता बी तेवढीच पिळेल. हा, कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
हो, सांगा ऐंशी सांगतोय.
ऐंशी सांगतात सांगायला, काय इकडे तिकडे सत्तरपर्यंत सोडतील व्यवहाराला असेल कमी होईलच.
हं, सत्तर सोळा येईल.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो एक.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो एक. तर तुमचं आडनाव काय?
दिनकर गोंड व्यापारी.
दिनकर गुंड. चालतं. आणि त्यांची एक दुसरी गाय येलेली आहे, दिलेली आहे का?
ही दिली आहे.
मग ठीक आहे, असू दे की. ही किती हाताची गाय होती?
तिसरं आहे.
तिसरी हाताची गाय आता येईल.
आता येईल.
किती चालली आता ही?
ही नऊ दहा नऊ दहा वेळ आहे.
बरोबर. कितीपर्यंत सोडला व्यवहार काका ताईचा?
तिला सतरा सोळा आहे.
सत्तर हजारला. सत्तर हजार व्यवहार झाला शेतकरी मित्रांनो. गाय कवर करतो तुम्हाला. गाय वेलेली आहे. काय झालंय? कारवाड झालंय का? कॉन झालेलं आहे. इकडं बघा तुम्ही, कॉन दिसून येते तुम्हाला. तर सांगायचं असं की सत सत्तर हजारा गाईपर्यंत खोंड झालेलं आहे आणि सत्तर हजारला गाईचा व्यवहार झालेला आहे. तर एक बाजाराचा तुम्ही रेट बघू शकताय की अशा टाईपची तिसऱ्या हाताची गाय सत्तर हजाराला जाऊ शकते. मग तुमच्याकडे जर गाय जर घरी कुठली तिसऱ्या दुसऱ्या हाताची जर विकायची असेल तर एक अंदाजापर्यंत बाजारभाव तसा चाललेला आहे असं तुम्ही लक्षात येते. ते शेतकरी मित्रांनो, गाय कवर करतो आपण. हिची किंमत बघूया किती सांगतात ती कासाला वगैरे. हो, किती वेळ आपलं ही पाहिलं रे गाय?
दुसरे.
दुसऱ्या हाताची गाय. किती दिवस टाईम आहे अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाईम आहे का? किती चालले पहिल्याला? अकरा लिटर चाललेलं आहे. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय? एक अंदाज तरी सांगा काय कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
घ्यायचे आहे.
नाही नाही, कितीपर्यंत सोडायचे म्हणताय म्हणजे असं एक अंदाज सांगा कितीपर्यंत सोडायची ती.
कितीपर्यंत म्हणताय सोडायची?
ऐंशी.
ऐंशीपर्यंत. व्यवहाराबसर काय कमी जास्त होईलच. व्यवहाराबसर कमी जास्त होईल.
वर सांगता की आपण सांगताना पुन्हा दे- देताना म्हणतो की बाबा एवढ्याला पर्यंत द्यायचे.
सांगताना हां, देताना काहीतरी. हां, हीच जुनी माणसं आहे ती अशीच आपली प्रामाणिक असतात शेतकरी मित्रांनो. व्यवहाराबसर काय ते कमी जास्त होईल म्हणतात. एक अशी असते. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा पंधरा चोपन्न चोपन्न डोहाळे डोहाळे.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा पंधरा चोपन्न. गाव कोणतं? डोहरी. बरोबर. आडनाव काय?
खराब.
खरात. तर शेतकरी मित्रांनो, गाई एकच आहे, तर तुम्ही बघू शकता, घेऊ शकताय. तर व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर लाईव्ह व्यवहार बघायचा असेल तर पण आता कसं आहे, व्यवहारात किमती वगैरे विचारायला येत नाही त्या. एक गाई घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. थांबा थांबा. तर शेतकरी मित्रांनो, गाई कव्हर केलेले आहे. तर आपल्याला इथे एक आपलं जे चॅनल बाजारामध्ये जे बघतात आपले रेग्युलर, ते एक आपले फॉलोअर्स भेटलेले आहेत. काय नाव तुमचं?
कृष्णा पाडोळे.
कृष्णा पाडोळे. तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, तुम्हाला घर बसल्या गाईंचे रेट वगैरे समजतात.
सगळ्या सगळ्या चकाचक.
काय सुधारणा करायची आम्ही ह्याच्यामध्ये?
नाही, काय नाही, एक नंबर सगळे.
काय नाही, एक नंबर सगळं व्यवस्थित होतं आहे.
हा.
चालतं शेतकरी, असंच तुमचं प्रेम राहू द्या. ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे असंच लाईक सबस्क्राईब करत जावा चॅनलला. आपण अं, काही व्हिडिओमध्ये सांगोल्याचं पण बाजार आपण अं, अं, प्रसारित करणार आहोत, पण जरा काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे काही होऊ नाही. किती आहे त्याची गाय शेतकरी?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या त्याची का? दुसऱ्या त्याला किती चालले?
दहा दहा अकरा अकरा दहा दहा
दहा अकरा. बरं, कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
ते पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तरपर्यंत. दुसऱ्या त्याची म्हणलं का?
हम्म.
दुसऱ्या त्याची काय सत्तर पर्यंत सोडायचे म्हणतात. गाय कवर करतो शेतकरी मित्रांनो. एक साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या त्याची गाय ऐंशी पंच्याऐंशी सत्तरपर्यंत रेट आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सातशे सातशे वीस दहा सात सात.
नव्याण्णव सातशे वीस दहा सात. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण अ, असं गायांचं रेट वगैरे बघतोय. आजचा व्हिडिओ हा फक्त गायांपुरताच असेल. सेपरेट व्हिडिओ टाकणार आहोत म्हशीचा आणि कालवडीचा, तोही बघा.